सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर शाळा विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी आली आहे सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर, ती म्हणजे दिवाळी सुट्ट्यांबाबत. तर जिल्हा परिषद हिंगोली या ठिकाणचे हे शासन निर्णय व परिपत्रक आहे, पाहूया. सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, हिंगोली जिल्हा. विषय आहे राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना सन दोन हजार पंचवीसच्या दिवाळी सुट्ट्यांबाबत. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांच्या दिवाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये एकवाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केल्या आहेत. त्या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांची सन दोन हजार पंचवीसची दिवाळी सुट्टीबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. एक. हिंगोली जिल्ह्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवारपासून दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार पर्यंत सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. दोन. वरीलप्रमाणे सुट्ट्या जाहीर करण्यात येत असून प्रयोगशाळा सहाय्यक, परिचर कर्मचारी वगळून इतर शिक्षकेतर कर्मचारी यांना वरील सुट्टी अनुज्ञेय राहणार नाही. तीन. दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारपर्यंत सुट्टी जाहीर करण्यात येत असून दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी गुरु नानक जयंतीची सुट्टी असल्यामुळे दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारपासून शाळा, कनिष्ठ महाविद्यालये नियमित सुरू होतील. प्रशांत डिग्रसकर, शिक्षण अधिकारी, प्राथमिक माध्यमिक, जिल्हा परिषद हिंगोली.